तिकडं बघाय होय. ए पुरी, इकडं बघा.
करा पूजा करा.
समदे निघलेत, फक्त पुजारी नाही. पुजारी नाही त्याच्यात. ए अनिल.
तुम्ही इकडे कसे थांबले होते? काय गेले बाय.
आज दोन हजार चोवीस सालाबादप्रमाणे नांदा येथील म्हसोबाची यात्रा, शंभर वर्षाची परंपरा असणारी ही यात्रा एक बीड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी यात्रा म्हसोबाची असल्यामुळं सर्व भाविक भक्त हे मुंबई, पनवेल, नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर आणि बीड जिल्ह्यातून श्रीगोंदा तालुका, आष्टी तालुका सर्व गावातून नेते मंडळी, पाहुणे मंडळी आणि गावातील पारंपरिक ज्या महिला म्हणजे नांदा येथील ज्या मुली बाहेर गावाला विवाहित झालेल्या असणाऱ्या मुली, त्यांचेही काही नवस असतात, शेरण्या असतात, पेढे, नारळ आणि सर्व गावातील लोक याच्यामध्ये सहभागी होऊन संध्याकाळी सालाबादप्रमाणे पालखीची मिरवणूक, त्याचप्रमाणे ढोल लेझिम, त्याचप्रमाणे बँड, त्याचप्रमाणे ढोल पथक आणि सर्व लेझिम खेळणारे मुलं आणि हे सर्व एक आनंद लुटतात. अशी ही पारंपरिक यात्रा नांदागावची असल्यामुळं आणि ही यात्रा विशेष विशेष म्हणजे बकरे म्हसोबाला बकरं कापण्याची यात्रा आहे. तरी ही परंपरा ही चालूच असल्यामुळं एक देव हा सर्वांच्या नवसाला पावतो म्हणून लोक नवस करतात. त्या त्यामुळं ही यात्राचा उत्सव दरवर्षी केला जातो. आणि ह्या यात्रेच्या निमित्ताने जरी दुष्काळ असला तरी विशेष अशी बाब आहे की ह्या यात्रेला तीन ते चार वाजता शंभर टक्के पाऊस येतो. असं बसोबाचं हे कुलदैवत असल्यामुळं आम्ही सर्व लोक याचा आनंद घेतो. मी जास्त न बोलता माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सालाबाद प्रमाणे नांदा सालाबाद प्रमाणे नांदा गावची म्हसोबाची यात्रा आज सुरू झालेली आहे. तरी गावकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. शंभर वर्षाची परंपरा आहे. तरी हा आमचं दैवत फार अ, मोठं दैवत आहे. इथं जवळजवळ दहा बारा गावचे नागरिक अ, या यात्रेला येतात व सगळे पाहुणे रावळे येतात. चालते.
यामध्ये कुठले कुठले कार्यक्रम असतात?
अ, ह्या यात्रेसाठी गोंधळाचा कार्यक्रम असतो. संध्याकाळी पालखीची मिरवणूक होते. तसेच अ, सगळे गावकरी एकत्र येऊन पालखी मिरवणूक काढतात. संध्याकाळून परत अ, गोंधळी गोंधळाचा कार्यक्रम असतो.